परभणी जिल्ह्यामधील संभाजी ब्रिगेड आणि विविध पुरोगामी संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाचं रूपरेषा अशी होती की काल प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर अक्कलकोट येथे जो हल्ला झालेला आहे, भ्याड हल्ला, त्याचा निषेध करण्यासाठी आज परभणी जिल्ह्यातील सर्व पुरोगामी संघटना आणि संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्त्यांनी आज हा निषेध मोर्चा काढलेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या जिल्हा प्रदेशाध्यक्षावर जो हल्ला झालेला आहे तो प्रदेशाध्यक्षावर हल्ला नसून महाराष्ट्रातल्या या शिवशाहू विचारावर हल्ला झालेला आहे आणि या मराठा समाजावर हा हल्ला आहे. कारण की गेली 40 वर्ष मराठा बहुजन समाजासाठी काम करणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. आज आम्ही सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व पुरोगामी संघटनेचा जाहीर निषेध करतो. त्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांच्यावर मोक्या अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे, त्यांचा मास्टरमाइंड शोधून काढण्यात यावा, ही मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे केलेली आहे. तसेच प्रवीणदादा गायकवाड यांना Z+ सुरक्षा प्रदान करण्यात यावी. आज जर महाराष्ट्रामध्ये अशा उघड उघड गुंड प्रवृत्तीने भ्याड हल्ले जर होत असतील तर हा महाराष्ट्र शांत कसा राहील? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचं उत्तर द्यावं आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून करत आहोत.
परभणीमध्ये संभाजी ब्रिगेड मराठा महासंघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील पुरोगामी विचारांचे सगळ्या संघटना यांनी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे याच्या निषेधार्थ आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आदरणीय फडणवीस साहेब, लोकांच्या जीवावर राजकारणात येऊन जो अमाप पैसा कमवला आणि त्या पैशाच्या जोरावर महाराष्ट्रात कशी अशांतता निर्माण करायचं हे जर तुम्ही डोकं चालवलं असेल तर तुम्हाला एक नम्र विनंती आहे साहेब, तुम्ही ताबडतोब राजीनामा द्यावा. महाराष्ट्रामध्ये सगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जगणारे लोक आहेत. आम्हाला शांततेने जगू द्या. आज जो प्रकार झालेला आहे, प्रवीणदादा गायकवाडांवर जो हल्ला झालेला आहे याचा कोण मास्टर माइंड आहे त्याच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करा आणि त्याला शिक्षा द्या, ही आमची मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराया, जय भीम.